बोला ओम साईराम.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
शिर्डी शंभर आणि सिन्नर चाळीस.
साई बाबा शिर्डीला पायी चालत येईन.
शेती आहे, त्यांचे पण तुम्हाला पाहिजे असेल तर या दोघांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर यांचा डिस्क्रिप्शन
साई बाबा
एक अजून आहे, ते
बॉक्स मध्ये भेटेल.
शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
तिसरे. सद्गुरु साईनाथ महाराज. साई माई सकाळ. आजचा आपला पाचवा दिवस आणि आपण चालायला सुरुवात केली. पालखी थोडीच पुढे आपले आणि आपली डायरेक्ट आज वस्ती ट्रेनिंग स्कूलला असेल ना,
वस्ती नाही, आता दुपारचं जेवण आहे.
दुपारची जेवणची जेवणाची वस्ती.
मेडिकल कॉलेजला तेवीस किलोमीटर आहे.
इथून तेवीस किलोमीटर चालायचं आपल्याला. सकाळी आता साडेपाच वाजल्यात, आम्ही चालायला सुरुवात केली. चला मध्ये मध्येच मी येत राहीन. आता आपण गावातून चाललोय ना, बहुतेक गावातून चाललोय.
हो, गाव
चला
हायवे वरून लांब.
हायवे वरून लांब पडते ना दोन किलोमीटर. चालेल चालेल. साईराम बाबा.
अरे अर्धा किलोमीटर आहे, चल.
ना याच्यासोबत नको, मी नाही.
अरे अर्धा किलोमीटर आहे. अरे अर्धा किलोमीटर आहे फक्त.
अरे ना चालेल साईराम.
अरे शपथ अर्धा किलोमीटर आहे. अरे अर्धा किलोमीटर, तुला मॅप दाखवतो मी.
बघ हा चल.
तुला मॅप दाखवतो मी.
बोला ओम साईराम. चला
चलो बाय, झेंड्यावर चला, आपण पुढे जाऊ.
चला. सकाळ सकाळ कसा साईराम, सकाळ सकाळ कसा वाटते चालायला आपल्याला?
ओम साईराम. एकदम फ्रेश.
एकदम फ्रेश. आणि सकाळ सकाळ आपण नॉन स्टॉप आता सात किलोमीटर आलोय.
सात आठ किलो आलो तसं.
आरामात सकाळचा आरामात काढू.
हम्म.
असंच जर चाललो तर साईराम,
हम्म. साईला जरा साईड.
असंच जर चाललो तर आपण वस्तीवर लवकर पोहोचू आणि आपल्याला ऊन.
हम्म. चाय बी पिऊन आता थांबलो जरा पाच मिनिटं, चाय बी पिला, फ्रेश बिरेश झालो.
पाच मिनिटं तुम्ही थांबलात, मी नाही, मी चालत चाललोय.
हो, तुम्ही जरा पार्टी होते हो ना.
हा जाम पाठी राहिलेलो मी, पण मी आलो.
हम्म.
तुम्ही थांबलात म्हणून आलो.
आम्ही निघालो तेव्हा आले. नाही तो पहिला वर्ष कसा आहे तुमचा?
माझा पहिला वर्ष चाललाय, चांगला चाललाय अजूनपर्यंत तरी.
हम्म. हम्म.
कॅमेरा हातात, मोबाईल हातात आला ना का काही नाही वाटत मला चालायला.
असं आहे काय?
प्रतीक कॅमेरा हातात आला कसं चालतं?
हा, एकदम फास्ट, एकदम फास्ट, एकदम फास्ट कॅमेरा असल्यावर आणि खायला दिसल्यावर पण एकदम फास्ट धावते.
गुलू मुलू.
एकदम फास्ट, एकदम फास्ट. ते मेन आहे. खायचा बियाचा आणि एवढा.
खायचा खायचा प्यायचा आणि धावाचा आणि जाता बादल्याचा.
<laughs> चालेल चालेल. चला साईराम. पुढचा व्ह्यू बघा कसं मस्त आहे.
साईराम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम साईराम. आपण आता गावा ठिकाणी चालतोय.
हो, आरामात आराम.
आरामात गावा ठिकाणी आपण आता चालतोय. वारा गारगार लागते आणि सकाळची वेळ आहे ते एकदम मस्त वाटते की नाही चालायला?
हो, एक नंबर.
हो एकदम
एक नंबर ना साईराम?
गावा ठिकाणी
नॅचरल हवा आहे.
आता
नॅचरल ब्युटी.
गावा ठिकाणी चालायला एक खूप मजा असते.
बोला साईराम, मजा येते ना?
हा,
मजा येते ना सकाळ सकाळ? आणि दुपार झाली का
दुपार झाली काय जाम ऊन लागते.
टोपी घालायला लागते.
आपण सकाळ सकाळी जितका अंतर गाठू तेवढा आपल्यासाठीच चांगला आहे.
आता आता थंडावा बघ कसा आहे
एक एक
पाणी आणलास? पाणी दे.
एकदम.
नंबर वाटते,
किती चाललं तरी काही वाटत नाही.
काय ना वाटते. मस्त चालू आहे आपली यात्रा.
तरी बऱ्यापैकी चाललोय आपण, काय प्रॉब्लेम सकाळ
बरा चाललोय सकाळपासून, थोडा लेट निघलो साडेपाच ला, बराच चाललोय तरी पण आपण.
तरी बऱ्याच चाललोय आपण.
चला साईराम
चला.
खपलं दादाची टाइम.
महाराज की जय.
टेबल हलते.
गुलाबांचा हार कसला भारी वाटला. साईराम सगळे नाश्त्याला थांबलेत आणि छोले भटुरे आहेत मस्त नाश्त्याला आज. काय
अरे बघा इकडं पण नाही. अरे यार, एवढा इकडून उडी मारून इकडं आलो तरी हात करत तरी हात बघत नाही.
असू दे, चल पुढे भेटल. श्री कुबेर स्वामी गोल्डन टेम्पल आहे त्यांचा. चला साईराम.
साईराम.
किती बाकी आपण अजून?
नऊ किलोमीटर.
नऊ
साईराम या रेस्ट यायचा इथं बसायला सांगितलंय.
का? शिर्डी शंभर आणि सिन्नर चाळीस. बोला ओम साईराम. अरे वाला नाही. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. शंकरांचं देऊळ आहे, एक नंबर मस्त. आणि आपली पालखी पोचलो बरोबर साडेबारा वाजून गेले. आपले मेंबर अजून यायचे बाकी आहेत. साईराम ओके ना?
साईराम साईराम. कस निघलं इथं.
ओके ना साईराम? चला
एक नंबर बनवलाय.
याची एक टाक.
का आहे पण ते आहे काय?
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. सध्या पाय गेलेत जगात.
तर मंडळी आपली आता पालखी निघलेली आहे. जेवण वगैरे झालाय आपला. शंकर देवलात आपला जेवण होता आजचा, मस्त जेवलोय वगैरे आणि निघलो आता आपण. प्रवास चालू केला आपला. चला साईराम साईराम साईराम. धन्यवाद भाई चष्मा दिल्याबद्दल. शंकर मंदिर जवळ आपल्या आता जेवणाची वस्ती होती, तिथून आपण निघलेलो आहे. चला साईराम साईराम.
साईराम.
चल आपण पुढे जाऊ. साईराम.
चला चला.
मस्त एकदम एक नंबर होता आजचं जेवण.
बरोबर होतात काय करणार, खूप मला आपला
<laughs> खूप गेला ना आपला
तुला जेवणच नाही जमला बनवायला.
असं
आपली बरोबर कोणाला त्रास आहे का जेवणाचा?
नाही, कोणलाच नाही, कोणलाच नाही. जेवण पण एक नंबर. चला
साईराम. चला आज मला आता पुढे जाऊया आता.
पुढे नाही आता आलू आलू जाऊया.
चल आस्ते आस्ते पुढे जाऊया, नाही तर आस्ते आस्ते मागे राहते.
हा नाही तर इथं माया गेलेत आता. व्ह्यू बघा कसला भारी येते.
तिथे जात आहे ना पवनचक्कीवर.
ती नाही पवन चक्की, ती नाही ना,
मग ती पण आहे, पण आपल्याला या साईडला जायचं आहे.
आपल्याला या साईडशी जायचं. तिचा व्ह्यू बघा कसला भारी आहे. चला साईराम, दमलाच नाही ना?
साईराम. नाही रे बाबा, पाय दुखताय जरासं, अजून काय करू?
ओके चल. पाय दुखतीन त्याच्यावर लक्ष नाही द्यायचा, चालत राहा.
असं आहे का?
काय दादा बरोबर ना?
बरोबर बरोबर.
मला घेऊन चालते तरी बघा मस्त चाललोय. अरे बघा आपली सगळी पब्लिक चाय आणि बिस्किट खायला थांबले. स्टॉप घेतलाय आपला मस्तपैकी. साईराम का पिया पिया. साईराम
साईराम.
दादा मला पण. चला चाय पिऊन परत आपल्याला निघायचं आहे. ए झाली काय तुझी पायाची नस? ओके
थोडी थोडी आहे,
थोडी थोडी आहे,
लावतो आहे.
देते स्प्रे तुला, थांब. आहे काय परत बोल.
पाणी निघते बॉटल लावून
अमय साईराम. तुला साईराम. ओ साईराम.
राम.
ओम साईराम. हे काय ए त्यांनी चॉकलेट खपवली पण ती.
ते कसाला घाट खपली.
आया आया एक नाही दिला.
तू पाटील होशील, तुला कोण बघल? ते एकटाच चढलोय मी.
काय पाटील बोलशील, हात करतय तुला तिकडं, मी पाटील बोलशील बोलते.
आमच्या सोबत चालायचंस ना मग.
तो होता ना तिकडं, त्याला हात करतय तो ऐकला नाही, मग गेला मी.
नाही नाही, आमच्या सोबत चालायचंस ना मग घाटावर घाटावर.
आता आहे ना पालखी सोबत, माझी पालखी झाली. चला
ये गुलमाट्या, चाल लवकर पटापट. बघा इथे गाडी पलटलेली आहे.
हे पहिला झेंडा. हे गाडी पलटलेली आहे एक. साईराम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. हे बघ दादा आपला पालखी घेऊन चाललाय.
साईराम. मंडळी काय कोबी कोबी कोबीची शेती बघा.
कोबी कोबी.
अल्कोहोल बोलते.
सेम दिसते
साईराम.
साईराम साईराम.
कोणाला पाहिजे असेल
कॉन्टॅक्ट करा Hiten Thakur vlogs.
Number पाठवतो
कोण कोणाला पाहिजे असेल यांचा दोघांचा नंबर देऊन ठेवतो.
डिस्क्रिप्शन मध्ये, आमच्या दोघांचा नंबर देऊन ठेव.
डायरेक्ट कॉल करून कॉल करून डायरेक्ट घरी होम डिलिव्हरी.
घरपोच घरपोच होम डिलिव्हरी,
घर
घरपोच सेवा, होलसेल
होलसेल भावात पण देते.
होलसेल भावात.
भावात.
होलसेलच, नाही तर मारतील आपल्याला. <laughs> चला साईराम. दोन किलोमीटर अंतर अजून बाकी आहे. शेती आता आपल्याला शेती शेती बघायला.
इथं टोमॅटोची पण शेती आहे, त्यांची पण तुम्हाला पाहिजे असेल तर या दोघांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर यांचा डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटेल.
एक अजून आहे ते तिसरे
<laughs>
आमचे मॅनेजर काका,
मॅनेजर का?
कॅशियर मॅनेजर दोन्ही पण.
यांचा नंबर तुम्हाला डायरेक्ट कॅप्शन मध्ये भेटेल.
चालेल चालेल.
चला, ओम साईराम.
ओम साईराम.
पुढे पण दाखवत जाऊ तुम्हाला काय काय भेटेल काय काय नाही.
वेगवेगळ्या प्रकारचे भाजी, फळं, फुलं सगळी दाखवत जाऊ आम्ही.
हा हा,
चॅनल फक्त तिथं बघ, तिकडे बघ.
चॅनल सबस्क्राईब करा, बघत राहा, एन्जॉय करा. पाहू शकता लोकेशन एकशे एक भेटतात आम्हाला.
सबस्क्राईब करा, सॉरी
जसं चांगलं लोकेशन भेटू तसं आम्ही तुम्हाला दाखवत जाऊ.
हे बघ फुलं, फुलं बघ.
झेंडूची फुलं पण आहेत मध्ये मध्ये.
चालेल चालेल, चला. ओम साईराम.
ओम साहेब. योगी अवतार
चला साईराम, पोहोचलो वस्तीवर.
ओम साईराम.
मग
आता फ्रेश होणी मॅच घेऊन येतो पण आहे.
मॅच खेळून येतोय मी पण. साईराम. चला वस्तीवर आपण पोहोचलेलो आपले. नंद सद्गुरु साईनाथ महाराज. चला साईराम. साईराम. कुठची कुठची पालखी?
अंधेरी.
अंधेरीची पालखी आहे. अंधेरीची पालखी आहे मित्रांनो, बघा.
मंडळी बघू शकता आपली सगळी पोरं पोहोचलेले आहेत आणि आपल्यासोबत अंधेरीची आणि आपली पालखी इथं आलेली आहे. आणि या साईडला बघू शकता कबड्डीचा ग्राउंड आहे आणि पोरं मस्त खेळतात आहेत. साईराम, काय त्रास?
थोडा पाय दुखते बस, बाकी काही नाही.
काय नाही. उद्या आपला कमी आहे ना अंतर?
हा, उद्या कमी अंतर आहे, काय नाही रात्रभर इथं.
साईराम, उद्या चालशील ना?
हो.
नक्की ना?
हो, नक्की.
चाल चालेल चला. आपल्या मित्राचा पाय खूप दुखत होता रस्त्यात पण, पण आता मालिशवाले काका आलेले आहेत. म्हणजे नस सुजलंय मस्त.
सांगितलं त्यांना.
तुझी करायची आहे का?
नाही ना.
काकाही काढले आता काकांचं जादुई तेल आणि त्याच्याने डायरेक्ट मालिश होईल. झणझणीत उद्या चालेल तो मस्तपैकी.
नाही नाही, मालिश झाल्यावर ना आंघोळ बिंघोळ करायची नाही.
आंघोळ करायची करायची नाही का?
करायची नाही.
तर साईराम बघू शकता या साईडला आपला मस्त जेवण रेडी होतंय. दादा काय काय आज?
टॅमॅटो स्वार, टॅमॅटो कढी, घेवडा भाजी, मिरची फ्राय.
टॅमॅटो कढी आणि मिरची फ्राय मस्त आणि भात ना.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय.